नमस्कार मित्रांनो, मी Dr Chandrashekhar Gaike आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये स्पाइन स्पेशलिस्ट म्हणून काम करत आहे. आज आहे 16 October. आजच्या दिवशी पूर्ण जगभरामध्ये वर्ल्ड स्पाइन डे म्हणून मनवला जातो. ह्या वर्षीची थीम आहे इन्व्हेस्ट इन your spine. तर जसं आपण आपल्या जीवनामध्ये थोडे थोडे पैसे जमा करून ते पैसे इन्व्हेस्ट करतो आणि भविष्यामध्ये जेणेकरून ते पैसे वाढावे आणि आपल्याला फायनान्शियल सिक्युरिटी भेटावी, त्याचप्रमाणे आपण काही छोट्या छोट्या गोष्टी केल्या पाहिजेत आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, जेणेकरून आपले हाडं आणि मणके बळकट होतील, स्ट्रॉंग होतील, जेणेकरून भविष्यामध्ये आपल्याला मणक्यांचे किंवा हाडांचे आजार टाळता येतील. तर हीच थीम आपल्याला आज मी सांगणार आहे, इन्व्हेस्ट इन your spine. तर पहिली गोष्ट आपण काय केली पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं आहे रोज नियमित आपल्याला सकाळी उठल्यानंतर व्यायाम करायला हवा. तर व्यायाम कुठलाही करू शकता तुम्ही. तुम्ही सिम्पल वॉकिंग करा, अर्धा तास फिरून या, जॉगिंग करा, फॅसिलिटी असेल तर स्विमिंग करा किंवा योगा करा, जेणेकरून आपले हाडं आणि मणके स्ट्रॉंग होतील. दुसरं आहे कामाच्या ठिकाणी. आपल्यापैकी काही जण आहेत ज्यांना कंटिन्यू बसून काम करावं लागतं, कम्प्युटर जॉब आहे किंवा IT professions आहेत किंवा बँकर्स आहेत. तर यांनी काय करायला हवं, दर अर्ध्या पाऊण तासाला उठून उभा राहून स्ट्रेचिंग करायला पाहिजे. दुसरं आहे जे कम्प्युटरची स्क्रीन आहे ती आपल्या आय लेवलला हवी, जेणेकरून मानेचा ताण कमी होतो आणि मानदुखी चे चान्सेस कमी होतात. दुसरं कीबोर्ड आपल्या एल्बो लेवलला हवं, जेणेकरून शोल्डरचा त्रास कमी होतो. आपल्यापैकी काही जण आहेत ज्यांचं वजन उचलायचं काम आहे, तर या बांधवांनी काय करायला हवं, कमरेपासून डायरेक्ट न वाकता गुडघ्यापासून खाली बसलं पाहिजे आणि सरळ कमरेला सरळ ठेवून वजन उचललं पाहिजे, जेणेकरून स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम कमी होतो. आपले काही शेतकरी बांधव आहेत किंवा बहिणी आहेत ज्यांना कंटिन्यू खाली बसून कामं करायला पाहिजे करतात, तर यांनी काय करायला हवं, कंटिन्यू खाली बसून काम न करता दर अर्ध्या पाऊण तासाला उठून उभा राहायला पाहिजे, जेणेकरून गुडघ्यांचा आणि कमरेचा ताण कमी होतो. तर मित्रांनो, हे जर आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जर ह्या बारीक बारीक गोष्टी जर इन्व्हेस्ट केल्या तर आपल्याला भविष्यामध्ये निश्चितच हाडांचे आणि मणक्यांचे आजार टाळता येतील. धन्यवाद.